नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता Goldman Sandip Gandhi अकलूज. मला असं वाटतं की मार्चपासून जी आपल्यावर सगळ्या जगावर जागतिक संकट आलं आहे कोरोनाचं, तर आपण व्यापारी असू किंवा कलाकार असू किंवा सर्वसामान्य माणूस असू, सगळे अडचणीत आले. तर माझी एक अशी तळमळ आहे की कलाकारांना सांस्कृतिक जे मंत्री आहेत आत्ताचे, त्यांनी काहीतरी मानधन त्यांच्या खात्यामध्ये पाठवावं. आता मला आठवतं, मी 19 वर्षाचा असताना आमचे विजयसिंह मोहिते पाटील साहेब जी सांस्कृतिक मंत्री होते, विजयदादा अकलूजचे, तर त्यांनी त्यावेळी कलाकारांना खूप मानधन दिलं किंवा एक मदत केली. तर तशा प्रकारची ह्यावेळीच्या सांस्कृतिक मंत्र्यांनी करावी अशी माझी विनंती आहे, तळमळ आहे. म्हणजे त्यांना कोरोनातनं थोडीशी मानसिकता चांगली होईल व त्या पैशाची मदत होऊन ते बाहेर पडतील, असं माझी विनंती आहे. धन्यवाद.